मिनी ब्लॉगमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. साटीनचा लॉंग असा स्कर्ट आणि त्याच्यावरती ब्लाऊज. आत्ता सध्या तर नवरात्री आहे, त्याच्यामध्ये हा आपण वापरू शकतो. हा ऑलरेडी मी गणपती शिवलेला आहे. तर डान्ससाठी ड्रेसेसचे भरपूर ऑर्डर येतात, त्याच्यासाठी कसा सूट होतो, त्यांचं बजेट किती असतं, त्यानुसार ते ड्रेसेस मी शिवत असते. मटेरियल हा पिंकवाला माझ्याकडचा आहे, लेस माझ्याकडे आहे, फक्त जो ब्लाऊज आहे तो त्यांनी कपडा आणून दिला होता. इतके सुंदर ते ड्रेसेस झाले होते. खूप कमी वेळ होतं, त्याही वेळेत हे ड्रेसेस शिवून झाले. आणि ज्या ड्रेसेस वेअर केल्या होत्या त्या तुम्हाला आता दिसतील मेन व्हिडिओमध्ये, तर त्या दिसलेतच तुम्हाला. तर डान्सची प्रॅक्टिस घेत होतो, गाणं त्यांना ते ड्रेस व्यवस्थित होतं का, किंवा डान्स करताना कुठं म्हणजे अडकलं जातं, किंवा असं कपडा कुठं उचकला जातो का, किंवा ब्लाऊजवरती जातं का, म्हणजे व्यवस्थित दिसतं का. कारण ड्रेस हे कम्फर्टेबल असले तरच डान्स व्यवस्थित होतात. कारण ड्रेसकडे लक्ष असेल तर स्टेप, डान्सकडे आपलं लक्ष कमी होतं. तर ते मेन सगळ्या गोष्टी असतात. तर डान्सचे जेव्हा कधी मी ड्रेसेस शिवते तर स्वतः मी मुलींना बोलवते, प्रॅक्टिस बघते, त्यांचा जो कोणी ग गाणं असेल ते व्यवस्थित होतं का, किंवा कमी जास्त झालं तर त्याला मी शिलाईही करून देते. हेही मी तुम्हाला सांगते की त्याच्याकडे बिलकुल दुर्लक्ष करत नाही. जेव्हा ट्रायलला येतात त्यावेळेस जे काही कमी जास्त असेल तर ते व्यवस्थित केले तर हे होतात. आणि ड्रेसला डान्समध्ये खूप महत्त्व आहे, त्याला मार्क असतात. तर ह्यांचा फर्स्ट आला होता, तिघींचाच हा डान्स होता. जे गाणं होतं ते मी शॉर्ट व्हिडिओमध्ये टाकलेलं आहे, ते तुम्ही चेकआउट करू शकता. तिघींनी खूप सुंदर डान्स केला, मला बघायला भेटलेलं नाही आहे अजूनसुद्धा तो व्हिडिओ. आणि ज्या दिवशी कार्यक्रम होता त्या दिवशी मी दुसऱ्या कामात बिझी होते, त्यामुळं स्टेजचे जे काही ड्रेसेस किंवा डान्स असतात तेव्हा मला जायला जमत नाही, बऱ्याचदा अशा सगळ्या गोष्टी होतात. तर ड्रेस तर खूप सुंदर झाले. आणि तुम्हाला ऑर्डर द्यायचं असेल तर माझा जो स्क्रीनवरती नंबर दिसतो त्याच्यावरती तुम्ही ऑर्डर देऊ शकता. परफेक्ट असे ड्रेस शिवून तुम्हाला घरपोच भेटतील. भरतनाट्यम आहे, नऊवारी आहे, कथक ड्रेस आहे, पण दुसरे कुठलेही असतील किंवा कॉम्बो असेल, सो सोलो असेल, आई मुलीचा असेल किंवा बहिणींचा असेल, कुठलेही ड्रेसेस तुम्ही मला फक्त फोटो पाठवायचा आहे, त्यानुसार तुम्ही मटेरियल पाठवलं तर आम्ही शिवून देतो, नसेल तर मटेरियल हवं असेल तर मटेरियलही आमच्याकडे तुम्ही ऑर्डर करू शकता. हे तिन्ही मुलींचे जे तुम्ही पाहता हे प्रॅक्टिस करतानाच आहेत. रेडी झालेले फोटो किंवा व्हिडिओ जेव्हा येतील तेव्हा मी अपलोड करते. खूप छान असा रिप्लाय येतो. हे खूप आधी शिवण्यात यायचे, आता प्रमाण थोडंसं कमी झालं आहे. ऑनलाईन सगळे साड्यांचे ड्रेसेस शिवते, आधी सगळ्यात जास्त मी डान्सचे ड्रेसेस शिवायचे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ह्याच्यात डिटेल माहिती द्यायचा मी प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला ऑर्डर करायचं असेल तर स्क्रीनवरती जो नंबर आहे त्याच्यावरती तुम्ही नक्की ऑर्डर करू शकता. मुली इतक्या छान प्रॅक्टिस करत होत्या तर खूप छान वाटतात. ड्रेसेस तर खूप सुंदर झाले. तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा.